ज्या कमलाताई गवई यांनी या देशाला खरं तर भूषण गवईंसारखा सुपुत्र दिला आहे. भूषण गवईंच्या विचारांबद्दल किंवा रासू गवईंच्या विचारांबद्दल किंवा एकंदरीतच गवई कुटुंबांच्या विचाराबद्दल मतभेद असू शकतात. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर, आता हे मला बोलायला नको पाहिजे पण ते बोलायला लागतंय, हे खोब्रागडे गटाची जी लोकं आहेत किंवा एकंदरीतच सगळे खोब्रागडे आहेत ना, हे मूर्ख लोक आहेत. यांना गवई गटाचं चालत नाही आणि गवई गटांना खोब्रागडाचं गटाचं चालत नाही. त्याच्यामुळं हे नेहमीच विदर्भातली जी काही मंडळी आहे ही गवई गट, खोब्रागडे गट हे यांच्या एकमेकामध्ये स्पर्धा चालतात. त्यामुळं ते संधीच शोधत असतात दुसऱ्याला बदनाम करायची. खरं तर सुनील खोब्रागडेंनी सुद्धा इतका मोठा लेख लिहून कुठलीही शहानिशा न करता खरंच कमला गवई यांना असं कुठलं पत्र RSSकडून आलंय का हे न पाहता, कुठल्याच गोष्टीची शहानिशा न करता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या आईची बदनामी केल्याप्रकरणी खरं तर ह्या सगळ्या लोकांवर मानहानीचा दावा दाखल करायला पाहिजे. अरे तुम्ही पत्रकार आहात का उकरड्यातले किडे आहात हे स्वतःच अगोदर समजून घ्या. तुम्ही कुठल्याच बातमीची शहानिशा न करता मुळात ह्या खोब्रागडे कंपनीचं आता हेच जर प्रकरण ना त्या इझड खोब्रागडेंनी म्हणजे इझड खोब्रागडेला बोलवलं असतं किंवा तो दुसरा एक खोब्रागडे आहे ना त्याची पोरगीमध्ये तिकडं बाहेर होती, त्याच्या मुलीसाठी तर ह्या सगळ्या खोब्रागडे कंपनीनी नुसत्या आपटून आपटून घेतल्या. म्हणजे आपलं ते सोनं आणि इतरांचं ते हे अशा पद्धतीची भावना या सगळ्या खोब्रागडे कंपनींमध्ये आहे. आणि खरं तर ह्या खोब्रागडे कंपनीने चळवळीमध्ये इतकी मोठी दुही, एकमेकाबद्दल द्वेष निर्माण केला आहे ना की ते पाहायला नको. यांच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. मुळात चळवळीचे मारेकरी शोधत असताना आपण रावसाहेब गवईंनाच जबाबदार धरून जमणार नाही आहे, तितकेच जबाबदार खोब्रागडे टीमसुद्धा आहे. विदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये वितुष्ट निर्माण करण्याचं, दुही निर्माण करण्याचं जे केंद्रबिंदू आहे ना ते हे खोब्रागडे आणि गवई टीम आहे. आणि याचाच सगळा प्रचार प्रसार महाराष्ट्रभर झाला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या आपल्यामध्येच दुही माजवण्याचे कार्यक्रम खोब्रागडे आणि गवई टीममधून विदर्भातून आलेले आहेत. विदर्भाच्या बाहेर इतका द्वेष कधीच बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये लोकांमध्ये नव्हता. मला सांगायचं इतकंच आहे की खरंच कमला गवईंना जर RSSनी पत्रक दिलं असतं, त्यांनी तसं स्वीकारलं असतं, तर त्यांच्यावर आरोप करण्यामध्ये कुठलीही गोष्ट नव्हती. पण असं काहीच झालेलं नसताना त्यांना उगच्या उगं बदनाम करणं, खरं तर खोब्रागडे टीम आज नेस्तनाबूत झाली आहे त्यांच्या वैयक्तिक कारणांमुळं, चढाओढीच्या राजकारणामुळं. पण गवई टीम आज देशाच्या केंद्रस्थानी आहे. याचंही दुःख कदाचित ह्या खोब्रागडे लोकांना सगळ्यांनाच आहे. आणि हे विष पेरणारे लोक आहेत खोब्रागडे, सगळी खोब्रागडे टीम विष पेरणारी टीम आहे. त्यामुळं भूषण गवईंच्या मातोश्री ज्या काही त्यांनी जे काही आत्ता दिलं, आत्ता जे काही पत्रक काढले ते पत्र लेटर हेडवरच का दिलं नाही, याच्यावरच का दिलं नाही, असे सुद्धा बातम्या येत आहेत. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की विषय काय आहे की त्यांनी जी गोष्ट केलीच नाही ते लेटर हेडवर दिलं काय आणि नॉन लेटर हेडवर दिलं काय, फरक काय पडतो त्याचा? पण आपणच आपल्याच माणसांची इतक्या खालच्या पातळीवर जाऊन कुठलीच शहानिशा न करता बदनामी करणं आता थांबवा, है ना, आता थांबवा. चळवळीमध्ये कुठंतरी बंधुभाव निर्माण होतोय, त्याच्यामध्ये पुन्हा तुमचं विष पेरू नका. याच ठिकाणी जर कोणता खोब्रागडे असता ना, तर ह्याच सुनील खोब्रागडेंनी हा खोब्रागडे कसा योग्य आहे याच्यासाठी मोठे मोठे लेख लिहिले असते. पण कमलाताई गवई यांनी ह्या देशाला इतका विद्वान सुपुत्र दिलेला आहे की तो आज देशाच्या न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च ठिकाणी आहे. त्यांच्या आईची बदनामी करत असताना खरं तर तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत होत्या, त्या वाटल्या नाहीत. आता त्यांचे पत्र फिरवून तुम्ही खरं तर माफी मागायलाच पाहिजे, पण तुम्ही मागणार नाहीत कारण बेश्रम आहात तुम्ही. बेश्रम लोक कधी माफी मागत नसतात आणि ही चूक अशा पुन्हा पुन्हा करू नका. बातमीची शहानिशा करत जा. खरं तर आज कुठलाही व्यक्ती देशातला एका फोनच्या अंतरावर आहे. बाबा खरंच हे असं योग्य आहे का हे विचारायला फक्त एक फोन करावा लागतो आणि त्यानंतर कुठलेही निर्णय घेणं योग्य होईल असं मला वाटतं. मागच्या 3 दिवसामध्ये कमला गवई यांची जी बदनामी आमच्याच लोकांनी केली, आपल्याच चळवळीतल्या लोकांनी केली, खरं तर यांच्या आईची अशी बदनामी झाली असती तर यांनी काय केलं असतं ते सुद्धा त्यांनी आता ठरवलं पाहिजे.